हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? I hope सगळे मज्जेत असाल. स्वागत आहे तुमचं आणखीन आपल्या एका छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. तर या ठिकाणी आज मी किचन आवरायला काढला होता. तर रात्री सगळा किचन खाली करून ठेवला आणि तुम्ही राडा तर बघूच शकता. तर सगळ्यात अगोदर सकाळी उठल्यावरती स्वयंपाक करून घेतला आणि त्यानंतर सगळे भांडे पटापट घासून घेतले. घासता घासता जवळपास 5 वाजले होते. त्यानंतर मग मी माझं थोडंसं आवरलं. त्यानंतर खूप थकल्यासारखं झालं, तर मग चहा पिऊन घेतला आणि श्रेयांशीला झोपी लावून दिलं. म्हटलं चला, श्रेयांशी झोपलेली आहे तोपर्यंत पटकन स्वयंपाक करून घेऊ. तर सिंपल अशी मी आज कढी आणि चपात्या बनवल्या होत्या. तर या ठिकाणी सकाळी मला ताईने मनी प्लांट दिलं होतं आणि ते लावायचं मला लक्षच नाही. तर म्हटलं सध्या तरी पाण्यात ठेवून देऊ. तर पाण्यात ठेवून दिलं, स्वयंपाक पूर्ण करून घेतला आणि त्यानंतर मग जे राहिलेलं काम होतं ते पूर्ण करायला घेतलं. सगळ्यात अगोदर तर स्टीलच्या रॅकवरची सगळी भांडे लावून घेतली आणि त्यानंतर हे डबे वगैरे सगळे भरून घेतले आणि जे कुरड्या पापड होते ते उन्हात टाकले होते. नंतर सगळ्यात अगोदर तेच डबे भरून घेतले. इकडे श्रेयांशीची झोप झाली होती. त्यानंतर मग एक एक करून सगळे डबे ठेवून घेतले आणि एवढे डबे, एवढे भांडे वगैरे सगळं घासता घासता खरंच पूर्ण एक दिवस निघून गेला. तर संध्याकाळी म्हटलं चला पटकन एकदा हे जिथल्या तिथं ठेवून दिलं ना तर मग राडाही कमी होईल आणि पटकन आवरणंही होईल. तर जवळपास 9 वाजले होते मला सगळं आवरता आवरता आणि बघू शकता मस्त असा किचन माझा आवरून झालेला आहे. कसा वाटला माझा किचन कमेंट करून नक्कीच सांगा. Bye bye.